नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. पहलगाम हल्ला झाल्यानंतर आपल्या सरकारने अनेक पाऊल उचलले आहेत आणि तसे निर्देशही दिलेले आहेत. दहशतवाद हा संपूर्णपणे नष्ट करायचा आहे असे निर्देश शासनाने काढले. आता भारत सरकारने स्वतः चूकही कबूल केलेली आहे की आमची थोडीशी यंत्रणेची चूक झालेली आहे, कारण की एवढं मोठं पर्यटन स्थळ होतं, हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी पर्यटक जात येत होते, तर अशा ठिकाणी थोडी का होईना सुरक्षा यंत्रणा पाहिजे होती, पण मोठ्या प्रमाणात तर नव्हतीच नव्हती, पण छोट्या प्रमाणातही सुरक्षा यंत्रणा तिथे हजर नव्हती आणि म्हणून हे सगळं घडलेलं आहे. तर असं शासनाने चूक मान्य केलेली आहे, पण आता गेले ते जीव गेले आहेत, आता चूक मान्य करून काही अर्थ नाही. तर देशामध्ये अनेक लोकांनीही या गोष्टीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, त्यापैकी आहेत nehasingh rathore. जसे की शंकराचार्यांनी पण प्रश्नचिन्ह उपस्थित केले. nehasingh rathore ह्या नेहमीच नरेंद्र मोदींच्या कार्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतात, आपल्या गाण्यांच्या माध्यमातून ते प्रश्न उपस्थित करत असतात, सरकारला सवाल विचारत असतात आणि त्यांची ती गाण्यांची शैलीच आहे आणि त्या शैलीच्या माध्यमातून नेहमी त्या लोकांचं प्रबोधन करत असतात. तर आतासुद्धा त्यांनी अशाच प्रकारचा प्रश्न उपस्थित केले की एवढी मोठी घटना घडते पण त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा थोडीही हजर नसते आणि हे सगळं घडत असताना शासनाला काय गुप्तचर यंत्रणेद्वारे काही माहीत होत नाही का? मग ह्या गुप्तचर यंत्रणा काय करतात, ह्या गुप्तचर संस्था काय करतात, ह्या सगळ्याच गोष्टीचं गांभीर्य शासनाला नसतं का? असे प्रश्न उपस्थित केल्यानंतर त्या ठिकाणी नरेंद्र मोदींवर कुणीही बोलायचं नाही असं या देशामध्ये आदेशच आहे. आणि nehasingh rathore ह्या नेहमीच बोलतात ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदीवरच, म्हणजे विरोधाभासच आहे या दोन्ही गोष्टींचा. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींवर आताच एक त्यांना संधी मिळाली आणि nehasingh rathore FIR दाखल करण्यात आला. आता हा भारत देश आहे, या देशामध्ये महिलांना अतिशय सन्मानाचं स्थान म्हणून अनादिकालापासून म्हटलं जातं आणि याच देशामध्ये आत्ता ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांच्या तोंडावरती अगोदर या देशातील महिलांना लाडकी बहीण म्हणून संबोधण्यात आलं. काही राज्यांमध्ये लाडली बहिणा संबोधण्यात आलं, महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण म्हणून महिलांना संबोधण्यात आलं आणि अशाच लाडक्या बहिणींवर आता ह्या शासकीय यंत्रणांनी FIR दाखल केला. का दाखल केला तर काही प्रश्न विचारायचे नाही, उपस्थित करायचे नाही. तुम्ही प्रश्न उपस्थित केले तर त्याचा फायदा पाकिस्तानला होत आहे. ही जी गोष्ट आहे ती आपल्या घरातली आहे, म्हणजे आपल्या देशातली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही गोष्ट जरी घरातली असली, आपला भारत देश जरी आपलं एक कुटुंब असला तरी कुटुंबामध्ये चुका घडता कामा नये हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आता पाकिस्तानमध्ये nehasingh rathoreच्या प्रश्नामुळे जनजागृती व्हायले असं म्हणण्यापेक्षा आपल्या भारत देशामध्ये जनजागृती व्हायले असं म्हणावं लागेल, कारण nehasingh rathore नेहमीच अशी जनजागृती करत असतात, त्यांचे प्रश्नच तसे असतात. याचाही विचार होणे महत्त्वाचं आहे आणि त्याही दृष्टिकोनातून मग जनजागृतीच व्हायले पाकिस्तानमध्ये आणि ही गोष्ट आपल्या कुटुंबातली आहे. तर nehasingh rathore हे आपल्या कुटुंबातल्याच आहेत, मग कुटुंबातल्या व्यक्तीवर FIR का? FIR कारवाया, कठोर निर्देश, कठोर कारवाया करायच्याच असतील तर धडक पाकिस्तानवर केल्या पाहिजे, मग घरातल्या कुटुंबातल्या सदस्यांवर का केल्या पाहिजे? हेही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ह्या गोष्टी विरोधाभास दर्शवतात कुठेतरी. आता आपण भगवान श्रीकृष्णाचा जेव्हा जन्म झाला तेव्हा भगवान श्रीकृष्णाची बहीण म्हणून माया जन्माला आली होती. त्या दुष्ट कंसाने त्या मायेला म्हणजे त्या मुलीला उचललं, गोल गोल गरगर फिरवलं आणि खाली आपटणार तेवढ्यात ती कंसाच्या हातातून लुप्त झाली आणि आकाशामध्ये विजेसारखी कडाडली आणि कंसाला म्हणू लागले, हे दुष्ट कंसा, तुला जर लढायचंच असेल तर माझ्यासारख्या बाई माणसाशी काय लढतो, लढायचंच असेल तर तुझा तो कर्दन काळ भगवान श्रीकृष्ण गोकुळामध्ये जन्माला आलेला आहे त्याच्यासोबत लढ. आता या ठिकाणी सुद्धा प्रश्न तोच आहे, शासकीय यंत्रणेंना हा प्रश्न करावा लागेल की कठोर कारवाया, FIR काही करायची असेल, लढायचं असेल तर पाकिस्तानच्या दहशतवाद्यांसोबत लढा, भारतातल्या बाई माणसांसोबत लढून काय अर्थ आहे? कारण नाही, इथल्या महिलांना तर तुम्ही लाडली बहिणा म्हणलेलं आहे, इथल्या महिलांना लाडकी बहीण म्हणलेलं आहे, मग लाडक्या बहिणींवर FIR कसं काय करता? आणि कुटुंबातल्या जबाबदार व्यक्तीला प्रश्न विचारणं गुन्हा आहे का? FIR तर गुन्हेगारांवर दाखल करतात ना, मग इथल्या महिला काही गुन्हेगारच आहेत का? आता nehasingh rathore या प्रधानमंत्र्यांना नेहमी सवाल विचारत असतात आणि प्रधानमंत्र्याच्या अनेक गोष्टी nehasingh rathore ला आवडत नाही असं त्यांच्या गाण्यातून त्या दर्शवत असतात. आता nehasingh rathore एकट्याच नाहीत की त्यांना प्रधानमंत्र्याच्या त्या गोष्टी आवडत नाहीत. आपल्या सर्वेक्षण केल्यानंतर या ठिकाणी 99% बहुसंख्य मत असं निघेल की जे सतत प्रधानमंत्री नरेंद्र मोदींवर बोलत असतं आणि त्यांच्या चुका सतत काढण्याचा त्यांचा उद्योग चालू असतो. किती लोकांचा? 99% लोकांचा. आणि 99% लोकांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं काहीही काम आवडत नाही असे लोक आहेत, ते आहेत 99%. आता याचंच जर टक्केवारी काढायचीच तर प्रत्येक चॅनलवरती आपण जा, प्रत्येक यूट्यूब चॅनलवरती, TV चॅनलवरती, कुठलंही कितीही प्रसिद्ध चॅनल असू द्या, कुठलंही चॅनल काढा आणि नरेंद्र मोदींविषयी जर एखादी बातमी असेल तर खाली बघा, एखादी घटना असेल तर कुठलीही असू द्या घटना देशातली, खाली मात्र सगळ्या प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदीविषयीच असतात. हे वास्तव आहे, हे मान्य करावं लागेल. हे सामान्य लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया असतात, त्या बाजूला घ्या, लिहून काढा एखाद्या कागदावरती वाटल्यास आणि बघा 99% लोक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीविषयी नकारात्मकच बोलतात. 1% लोक निघतील की जे त्यांचे गुणगान गाणारे असतात. तर हे सगळं असताना 99% लोकांवरती आता कारवाई करता येईल का? 99% लोकांवरती FIR दाखल करता येतील का? nehasingh rathore ह्या जनजागृती करत असतात आपल्या गाण्यांच्या गीतांच्या माध्यमातून आणि हे असंच त्यांनी पोस्ट टाकली यावेळेस आणि त्यांच्यावरती FIR दाखल केला. आता या ठिकाणी महिलांवरती FIR दाखल केल्याने दहशतवाद संपणार आहे का? का दहशतवाद्यांसोबत थेट लढून त्यांच्यावरती कठोर कारवाया करून दहशतवाद संपवता येईल? लढायचं असेल तर पाकिस्तानसोबत लढा, लढायचं असेल तर दहशतवाद्यांसोबत लढा. महिलांवर FIR दाखल करून या देशात होणारा दहशतवाद्यांचे हल्ले थांबणार नाहीत हे सत्य मान्य करावं लागेल. कारण की nehasingh rathore पोस्टचा किंवा तिच्या व्हिडिओचा फायदा शासनाचं म्हणणं असं आहे की पाकिस्तानला होत आहे आणि पाकिस्तानमध्ये जनजागृती होत आहे, असं काहीच नाही आहे. जबाबदार व्यक्तीला प्रश्न विचारण्यात येतच असतात आणि जबाबदार व्यक्तीचं कर्तव्य असतं की त्याचे नेहमी नेहमी उत्तरं देणे आणि होणाऱ्या चुका टाळणे आणि चांगल्या प्रकारचे काम करणे. कारण जबाबदार व्यक्तीने आपण नाही केवळ भारत देशाचे प्रधानमंत्री आहोत हे जाणण्यापेक्षा आपण एका कुटुंबाचे प्रमुख आहोत हे जाणलं पाहिजे. कारण संपूर्ण देश हा आपलं एक कुटुंब आहे आणि बाबा मी त्याचा प्रमुख आहे. माझ्या काही चुका होत असतील तर माझ्या कुटुंबातले सदस्य हे सांगत आहेत, नाराज आहेत माझ्यावर, याचा अर्थ माझ्या काय काय चुका आहेत त्या मी दुरुस्त केल्या पाहिजे का त्यांच्यावर FIR दाखल केले पाहिजे. आता भारत देश हे स्वतंत्र राष्ट्र आहे, लोकशाही आहे या देशामध्ये आणि लोकशाही असणाऱ्या देशामध्ये लोक प्रश्न विचारणारच आणि प्रश्न विचारणे यालाच लोकशाही म्हणतात. आणि असे जर FIR दाखल करण्यात आले तर लोकांनी प्रश्न विचारायचेच नाही हे उत्तरच मिळेल. मग लोकांचा आवाज दाबल्याच जाईल, लोकांना काही स्वातंत्र्य उरणारच नाही. म्हणजे पंखा असून सुद्धा भरारी न घेता येण्यासारख्या पिंजऱ्यातल्या पोपटासारखी गत होईल. स्वातंत्र्य राष्ट्राला किंवा देशाला असून चालत नाही, स्वातंत्र्य हे व्यक्तीला असलं पाहिजे आणि प्रत्येक व्यक्ती स्वतंत्रपणे आपलं मत मांडू शकला पाहिजे. आणि हे मांडत असताना असे चुकीचे FIR दाखल जर केले तर या देशामध्ये विचारवंत नावाला उरणारच नाहीत, साहित्यिक जन्माला येणारच नाहीत. कवी, लेखक, निबंधकार यांना आपला आवाज, आपले विचार तसेच दडपून ठेवावं लागतील आणि येणाऱ्या पिढीला असे साहित्यिक विचारवंत पाहायला मिळणारच नाहीत. कारण सरकारी यंत्रणा उठ या एखाद्या विचारवंतावर उठ सूट FIR दाखल कर, अरे ज्यांच्यावर खऱ्या अर्थाने FIR दाखल करायला पाहिजे. आपल्या देशामध्ये दहशतवाद्यांप्रमाणेच देशाच्या मध्यभागीसुद्धा एवढी मोठी गुन्हेगारी, गुंडगिरी वाढलेली आहे आणि ह्या एखाद्या गुंडांच्या विरोधात जेव्हा सामान्य लोक एखाद्यासोबत अन्याय घडाला तर जेव्हा पोलीस स्टेशनला जातात, FIR घ्या म्हणतात, तेव्हा एक एक वर्षे त्यांचे FIR घेतल्या जात नाहीत. म्हणजे ज्यांचा FIR घ्यायला पाहिजे त्यांचा घेतल्या जात नाही आणि जे विचारवंत असतात, साहित्यिक असतात, त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य असायला पाहिजे, पण त्यांच्यावरती FIR दाखल केले जातात. हे कुठंतरी विरोधाभास आहे. स्वातंत्र्य आणि असे FIR यांची जुळवाजुळव कधी होऊच शकत नाही. पूर्णपणे दोन्ही गोष्टी विरोधी आहेत. म्हणून विचारवंतांवरचे FIR हे थांबवण्यात आलेच पाहिजे. हे एक आद्य कर्तव्य हे आपल्या यंत्रणेचं आणि हे यंत्रणेनी लक्षात घेतलं पाहिजे, शासनांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि महिला विचारवंत असतील तर त्यांना त्यांचं स्वातंत्र्य दिलंच पाहिजे. जय हिंद, जय भारत.